आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज, जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारं एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज.
सदलगा शहरातील शासकीय प्रौढ प्राथमिक शाळा येथे एकोणऐंशीवा भारतीय स्वातंत्र्य दिन सोहळा विविध कार्यक्रमातून मोठ्या उत्साहात संपन्न. चिकोडी तालुक्यातील सदलगा या शहरी असणाऱ्या सरकारी प्रौढ प्राथमिक शाळा येथे एकोणऐंशीवा भारतीय स्वातंत्र्य दिन सोहळा प्रमुख पाहुण्या श्रीमती लताताई पाटील यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. प्रारंभी राष्ट्रीय सर्व नेत्यांच्या प्रतिमेला पुष्पमाला अर्पण करण्यात आली. त्यानंतर प्रशालेचे एस डी एम सी अध्यक्ष दिलीप करंगळे यांच्या हस्ते ध्वजारोहणाचा कार्यक्रम संपन्न झाला. सदर कार्यक्रमाच्या प्रसंगी प्रशालेत घेण्यात आलेल्या वक्तृत्व स्पर्धा, निबंध स्पर्धा, रांगोळी स्पर्धा यातील विजयी स्पर्धकांना सदलगा शहरातील सेवाभावी संस्था आर के फाउंडेशनचे अध्यक्ष अण्णासाहेब कदम व प्रमुख पाहुणे लताताई पाटील आणि मुख्याध्यापक व इतर मान्यवर यांच्या हस्ते शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. या ध्वजारोहणाच्या प्रसंगी आपल्या भाषणात श्रीमती पाटील म्हणाल्या, विद्यार्थ्यांनी अभ्यासाकडे लक्ष द्यावे, मोबाईलपासून दूर राहावे आणि भारताचा भावी नागरिक हा सुजाण, सुसंस्कृत व संस्कारक्षम असावा अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली आणि सर्व शालेय विद्यार्थ्यांना व उपस्थितांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या. प्रशालेतील इयत्ता पाचवी ते सातवी या वर्गातील प्रथम क्रमांकाच्या विद्यार्थ्यांना प्रत्येकी एक हजाराचे बक्षीस देखील त्यांनी यावेळी जाहीर केले. या ध्वजारोहणाप्रसंगी प्रशालेचे मुख्याध्यापक बाळासाहेब बलवान, श्रीमती लताताई पाटील, ज्येष्ठ पत्रकार Annasaheb Kadam, Tatyasaheb Kadam, S D M C अध्यक्ष दिलीप करंगळे, प्रशासकीय अधिकारी मड्डे, मुन्ना उर्फ रणजित पाटील, नवोदित कवी बसवराज कोळी, मलगौंडा पाटील, राजू अमृत समनावर, प्रशालेचे सर्व शिक्षक, विद्यार्थी, विद्यार्थिनी, पालकवर्ग व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. जनकार्य न्यूजसाठी सदलगा शहर प्रतिनिधी अण्णासाहेब कदम.
जनकार्य न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.